जेवढे आपण इको फ्रेंडली इको फ्रेंडली करतो किंवा शाडू माती शाडू माती करतो, शाडू माती बनते कुठे हे किती जणांना माहिती आहे? शाडू माती मुळात म्हणजे पृथ्वीच्या गाभ्यामध्ये ती माती सापडते, त्या मातीचं उत्खनन करायला लागतं. शाडू माती ही पाण्यामध्ये विरघळत नाही, कारण शाडू माती हे पाण्याचं अंग नाहीये. म्हणजे बीज मोदक हा जो गेल्या वर्षीचा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे दरवर्षी आपण पर्यावरणपूरक काही ना काहीतरी गोष्टी करतोच.
Yes, yes, yes.
तर गेल्या वेळेला आपण पाच लाख मोदकांचं वाटप करायचा संकल्प होता आपला, आणि पहिल्याच दिवशी जेव्हा आपण तो टीव्हीवर गेला असेल किंवा काय असेल, त्याच्यानंतर एखादं मंडळ लगेच त्या गोष्टीला फॉलो करतंय, म्हणजे हे खरोखर आमचं म्हणजे आमच्या कामाला कुठेतरी ती बोलतात ना वाहवा केली जाते असं मी म्हणू शकतो.
Yes. त्याचे
इको फ्रेंडली आहे हे ठामपणे आम्ही का सांगू शकतो, कारण का गेल्या वर्षी आम्ही जागतिक विक्रम केलाय सर्वात उंच आणि सर्वात भव्य इको फ्रेंडली ganeshutsav गणेश मूर्ती स्थापन करण्याचा.
नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे निकतवर लेन सार्वजनिक ganeshutsav मंडळ, स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस, अर्थातच girgavcharaja. मित्रांनो, आपण गण ganeshutsav आला की एक शब्द सारखा ऐकत असतो, तो म्हणजे इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक वातावरणातला ganeshutsav. पण हा जो शब्द आहे, ह्या शब्द मुळात कुठून आला, ही संकल्पना जी आहे ही कशी सुचली, या संदर्भात आपला girgavcharaja राजा अर्थात निकतवरी सार्वजनिक ganeshutsav मंडळ आणि त्यांचे सगळे पदाधिकारी आहेत. मला थेट आज मी त्यांच्या कार्यालयात आहे आणि आज हस्ती खेळती एक मला त्यांच्याबरोबर मुलाखत घ्यायची आहे. मुलाखत ह्याच्यासाठी घ्यायची आहे की नुकताच येणारा जो आपला प्रजासत्ताक दिन आहे, त्या प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनानिमित्त ह्या मंडळाला विशेष निमंत्रण दिले आहे थेट पंतप्रधान कार्यालयातून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेली अठ्ठ्याण्णव वर्ष इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरणपूरक हा जो विषय आहे, या मंडळाने सातत्याने निरंतर अत्यंत प्रामाणिकपणाने हा प्रवास चालू ठेवला आहे. त्याचंच फळ आहे हे. आणि दुस दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ह्या गोष्टीच्या संदर्भात मंडळांच्या कार्यकर्त्यांना तो फोन आलेला, ते फोन येण्यामागचं काय कारण त्या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आपले पंतप्रधान आहेत, त्यांच्या मन की बात ह्या दोन हजार सोळा रोजी ह्या मंडळाला एक म्हणतात ना एक फोन आला आणि तेव्हापासून ह्या मंडळाची एक वाटचाल त्यांच्याबरोबर आहे. पण ती दोन हजार सोळापासून ती मंडळी, ती लोक ह्या मंडळाला यांचं ऑब्झर्वेशन करतात आहे. ते ऑब्झर्वेशन म्हणजे इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक वातावरणातला ganeshutsav. काय एक्झॅक्ट संकल्पना? तर आपण मंडळाचे जे प्रमुख कार्यवाह आहेत गणेश महादेव लिंगायत माझ्याबरोबर आहेत आणि त्याचबरोबर मंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत, पदसिद्ध विश्वस्त आहेत, तर आपण त्यांच्याबरोबर बोलून घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
गेले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षापासून पर्यावरणपूरक समाजाला संदेश द्यायचा, काय एक्झॅक्ट संकल्पना होती?
संकल्पना कशी सुचली हा मुळात मुद्दाच नाहीये, कारण पीओपीच्या मूर्ती कधी सुरू झाल्या ह्याचा जर तुम्ही अभ्यास केलात तर साधारण एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नंतर पीओपीच्या मूर्ती म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये इंट्रोड्यूस झाल्या असं आपण म्हणू शकतो. त्याच्या आधी मातीच्या मूर्तीच व्हायच्या. आणि बघा, गणेश उत्सव हा जेव्हा सार्वजनिक करण्यात आला, म्हणजे लोकमान्य टिळकांकडून हा सार्वजनिक झाला, त्या आधीपासून ganeshutsav हा साजरा होतोच आहे. आणि मूळ संकल्पना अशी होती की बाप्पाचं स्वरूप कसं असावं, तर निसर्गातून निसर्गामध्ये विलीन होणार. म्हणजे काय, तर त्यावेळेला अशी पद्धत होती की आपल्या बाजूला, म्हणजे गावचं मी तुम्हाला सांगतोय, जे तलाव असेल, नदी असेल, त्या पात्रातली माती आपण घरी आणायची, त्याने आपण त्या बाप्पाची मूर्ती घडवायची, त्याची दहा अकरा दिवस मनोभावे पूजा करायची आणि त्याचं निसर्गामध्ये विलीन म्हणजे त्याचं विसर्जन त्या नदीमध्ये करायचं, अशी एक संकल्पना आहे. आणि जेव्हा हे mumbai मध्ये जेव्हा माती आणणं शक्य नव्हतं तेव्हा त्याला जो इको फ्रेंडली पर्याय जो होता त्यावेळेचा तो म्हणजे शाडू माती, आणि त्या शाडू मातीचाच गणपती स्थापन त्यावेळी करत होते आणि आजही आम्ही ते फॉलो करतोय.
पर्यावरणपूरक हा जो तुम्ही संदेश सगळ्या आपल्या गणेशोत्सवातल्या सगळ्या समाजाला देत होतात, नेमकं एक्झॅक्ट काय करत होतात?
मुळात नेमकं एक्झॅक्ट म्हणजे काय माहितीये का, आम्ही वेगळं काही करतच नाही आहोत. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जसं मी तुम्हाला आता सांगितलं की निसर्गातून निसर्गामध्ये विलीन होणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्यातून आपला बाप्पा साकारायचा आणि त्यातून शाडूमातीच्या मूर्तीचं मूर्तीची स्थापना करायची, हे असं काही नवीन करतच नाही आहोत आम्ही.
बरोबर बरोबर.
मुळात नवीन बाकी लोकांनी केलं जे चुकीचं आहे. म्हणजे आमचं पहिल्यापासून तेच आहे की जे समाज मान्य आहे, जे सरकार मान्य आहे तेच आम्ही आतापर्यंत करत आलोत. ह्याच्यामध्ये फक्त फरक एवढाच आहे की जेव्हा एकोणीसशे अठ्ठावीसला ज्या जेव्हा आपल्या मंडळाची स्थापना झाली त्यावेळेला गणपतीचं जी मूर्तीची जी उंची होती ती एक फुटाची होती आणि त्यानंतर कालांतराने आता जर बघत गेलात तर त्या आपल्या मूर्ती मूर्तीची उंची चोवीस फूट आहे. पण आजही शाडू मातीनेच मूर्ती घडवावी हे आत्ताच्या तरुणांचा पण निरंतर प्रयत्न असतात. आणि त्यावेळेला एकोणीसशे अठ्ठावीसला जेव्हा एक फुटाची होती तेव्हाही त्या कार्यकर्त्यांचा हाच प्रयत्न होता की शाडू मातीने आपली मूर्ती स्थापन करावी.
कुठे ना कुठेतरी एक प्राकृतिक गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये घालाव्या लागतात. तर मुळात एकंदरीत त्या स्ट्रक्चरबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
पहिलं स्ट्रक्चर बनवताना आम्ही ट्रॉलीच्या मधोमध एक आमचा लोखंडाचे बार असतात चार, त्याच्यावरती आम्ही ते बांबूनी त्याला रशीनी बांधून त्याच्यावरती टोपल्या चढवतो पहिल्या. त्याच्यानी पहिला गणपतीचा आकार देतो. त्याच्यानंतर माती त्याच्यावर घट्ट बसण्यासाठी आम्ही त्याच्यावरती काथ्या वापरतो. हे ते बारीक प्रकारचं गवत असतं, ते गवत त्याच्यावरती लावल्यानंतर त्याच्यावरती आम्ही मातीचे चपात्या बनवतो. त्या चपात्या बनवून त्याच्यावरती तो लेप लावला जातो.
ओके.
त्याच्यानंतर मग त्याला शेप वगैरे देऊन त्यानंतर रंगकाम वगैरे होतं.
बरोबर. अ, गणेश दादा, मला आता ह्या गोष्टी जरा दादांनी जसं सांगितल्या की अ, म्हणजे आपल्या नैसर्गातल्या सगळ्या गोष्टींचा वापर होतो, परंतु ह्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षामध्ये असे काही चॅलेंज आलेत का की आपण नुकतंच आता जो करोना येऊन गेला, गव्हर्नमेंटने पण काही बंधनं लावलेली की मूर्तींची हाईट कमी, पण त्या टायमिंगला म्हणजे म्हणतात ना सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षाची परंपरा आपल्याला त्याच्यावरती परत ती चर्चा होणार, ते स्ट्रक्चर चेंज होणार, काय बोलतो?
हम्म. हम्म. जसं करोना काळाचा जो विषय गेला तर करोना काळामध्ये सुद्धा आमची पूजेची मूर्ती जशी एवढी आहे तेवढी त्याची स्थापना झालेलीच होती. तेव्हा आपण ही मोठी मूर्ती नव्हती केलेली.
बरोबर.
मूर्तिकार ही मूर्ती जेव्हा करतोय तेव्हा त्याला म्हणजे girgavcharaja बनवताना त्याचे दीड ते दोन महिने जात आहेत आणि त्या पिरियडमध्ये तो दुसऱ्या कुठल्या मूर्त्या करत नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे. तर त्यामुळे हे सर्व मूर्तिकारांना पण शक्य नाहीये, कारण का आपले स्वतःचे दोन दीड ते दोन महिने एकच मूर्ती घडवण्यामध्ये आपले घालवायचे आणि त्याच्यातून त्या उत्पन्नातून आपल्याला पूर्ण वर्ष आपल्या फॅमिलीला सांभाळायचे. तर प्रत्येक मूर्तिकार हा वेगळा साईड बिझनेस करत नसतो, त्याच्यामुळे ते सगळ्या मूर्तिकारांना शक्य. आपला girgavcharaja जो घडवतोय ती पाटकर फॅमिली घडवते आणि गेले म्हणजे आता हे आता अठ्ठ्याण्णव वर्ष येईल आणि एवढ्या वर्षांपासून म्हणजे आजोबा, त्यांचा मुलगा, त्यांचा मुलगा किंवा भाऊ असे सगळे एकाच फॅमिलीमधून काम करणारे मूर्तिकार आहेत. तर ते राजाची कृपा म्हणून ते आमच्याकडून घडलं जाते, मूर्तिकाराकडून ती मूर्ती घडली जाते आणि आमच्याकडून ती सेवा होते.
पूर्ण तो वर्षभराचा आढावा.
वर्षभराचा आढावा म्हटलं तर की आमची जी काही सामाजिक कार्यक्रम असतात ते वर्षभर आम्ही राबवत होतो. सतत म्हणजे वैद्यकीय शिबिर किंवा मुलांसाठी अभ्यासाचं किंवा शिष्यवृत्ती असे काही ना काही आम्ही बरेचसे कार्यक्रम आमच्या गिरगाव मंडळामार्फत आम्ही मंडळ घेत असतो सर्व मिळून. तर त्या दृष्टीने बघायला गेलं तर आमचे दोन दोन महिन्याने आता पण आमचं नेत्रदान शिबिर आहे, त्याच्यामध्ये आमचा एक कल्पना आहे, म्हणजे मी अशी कार्यक्रमाचा विषय मांडला की आपण एक दहा लोकांचं ऑपरेशन फ्रीमध्ये करू, मोतीबिंदूचं ऑपरेशन. त्या दृष्टीने आम्ही पहिलं पाऊल उचलतो की आमचं मंडळ हे दहा लोकांना गरजू ज्यांना खरोखर त्यांचे आर्थिक सहाय्य नाहीये की ऑपरेशन करते असे आहेत, त्यांना जर गरज असेल त्यांचे दहा ऑपरेशन आम्ही फ्रीमध्ये करायचा आमचा गिरगावचा मंडळाचा मानस आहे. त्या दृष्टीने आम्ही ते पहिलं पाऊल उचलतोय आता. आणि दुसरी म्हणजे वैद्यकीय नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर, महत्वाचं म्हणजे रक्तदान शिबिर आम्ही मागे घेतलं होतं, म्हणजे दरवर्षी ते घेतोच घेतो, त्याच्याबद्दल काय काही प्रश्न नाही, कारण काही रक्त बॅग बॅगेज बॅग मागायला येणारे आहेत, त्यासाठी आमचे ते आमचं पाऊल नेहमी सदैव पुढे असतं.
दॅट सांगू शकता ह्या मूर्तीच्या स्ट्रक्चर बद्दल?
मूर्तीचा ना कुठल्याही प्रकारचा साचा नाहीये, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे भले ती मूर्ती चोवीस फुटाची आहे, तुम्ही गेले सात आठ वर्षाचे पूर्ण फोटो काढून जर बघितले तर त्या प्रत्येक चेहऱ्यामुळे तुम्हाला एक थोडं वेगळं पण फेटा, एवढा मोठा फेटा आजपर्यंत कुठल्याच गणपतीचा नाहीये. हा पाच साडेपाच फूट उंचाचा फेटा आणि जवळजवळ चार ते साडेचार फूट घेर असलेला फेटा आहे. हा म्हणजे गणपतीच्या माथ्यावर जेव्हा जातो तेव्हा तो आपल्याला खूप छोटा दिसतो, पण आमचे कार्यकर्ते जेव्हा तो फेटा आणतात त्याला आणण्यासाठी आपल्याला ते केळ्याची गाडी असते बघा, त्याच्यावरून तो आणायला लागतो.
हा आणावा लागतो.
म्हणजे एवढा मोठा तो फेटा आहे. तर त्यामुळे हे खूप म्हणजे असं बघताना तुम्हाला तो विशाल रूप असं दिसत नाही, पण जेव्हा ही मूर्ती जेव्हा विसर्जनाच्या वेळेला बाहेर निघते ना तेव्हा तो विशाल काय आहे ते पण आहे या गणपतीमध्ये.
मित्रांनो, मूर्तीचा तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण या मंडळाचा एक असा विषय आहे की या मंडळाची दखल अजून काही मंडळांनी घेतली आहे. तो म्हणजे बीज मोदक सारखा एक कन्सेप्ट आहे. परत त्याचबरोबर फुलांच्या निर्माल्यापासून जे वेस्टेज निघतं त्याच्यापासून एक निर्मिती, त्या परत त्या गण त्या निर्मितीपासून गणेश उत्सवाची जी संकल्पना आहे, या छोट्या छोट्या गोष्टीचा गिरगावच्या राजाच्या मंडळाचा जो आदर्श आहे ह्या बाकीच्यांनी घेतलाय, त्याच्याबद्दल बोलूया. दादा, तुम्ही मी आपली काल चर्चा झाली, असे काही भरपूर मंडळ आहेत की त्यांनी गिरगावच्या राजाच्या पर्यावरण पूरकतेचा जो विषय आहे तो धरून ठेवला आणि त्या संकल्पनेच्या आधारावरती आपली कालच चर्चा झाली. काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
बरोबर. नाही, खरं तर मी एक तुझे आभार मानेन, कारण का म्हणजे आमच्यापैकी कोणालाच हे माहिती नव्हतं की अशी पण मंडळं आम्हाला फॉलो करतायत. म्हणजे बीज मोदक हा जो गेल्या वर्षीचा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे दरवर्षी आपण पर्यावरणपूरक काही ना काहीतरी गोष्टी करतोच, तर गेल्या वेळेला आपण पाच लाख मोदकांचं वाटप करायचा संकल्प होता आपला.
Yes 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 yes
आणि पहिल्याच दिवशी जेव्हा आपण तो टीव्हीवर गेला असेल किंवा काय असेल, त्याच्यानंतर एखादं मंडळ लगेच त्या गोष्टीला फॉलो करतंय, म्हणजे हे खरोखर आमचं म्हणजे आमच्या कामाला कुठेतरी ती बोलतात ना वाहवा केली जाते असं मी म्हणू शकेन.
त्याची एक पोच पावती म्हणू शकतो.
पोचपावती आहे आम्हाला आणि खूप चांगलं वाटतं.
येस,
दोन हजार सोळाला जेव्हा मन की बात मध्ये पहिल्यांदा गिरगावच्या राजाचा उल्लेख केला गेला की पर्यावरणपूरक ganeshutsav कसा साजरा करावा, तर गिरगावच्या राजाचा एक आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे, असं जेव्हा स्वतः नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा म्हटलं, त्याच वर्षी आम्ही म्हणजे हे गिरगाव परिसर जो आहे यामध्ये सर्वात जास्त मूर्तिकार या गिरगावात काम करतात, तर त्यांचा आपण मातीच्या मूर्ती घडवणाऱ्या सर्व मूर्तिकारांचा आपण सत्कार केला एक प्रोत्साहन म्हणून.
प्रोत्साहन.
म्हणजे हे अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आपण करत आलेलो आहोत.
मला स्वतःला सांगायला आवडेल की आम्ही मुद्दामून गिरगावातल्या काही मंडळांना मातीचे गणपती बसवण्यासाठी कन्व्हर्ट केलेले आहे. म्हणजे जे आतापर्यंत पीओपीच्या मूर्ती आणत होत्या तिथून आता आम्ही त्यांना मातीचा गणपती आला आणि आपल्या इथे आता मुंबईतला पहिला लाल मातीचा गणपती बसवण्यामध्ये पण girgavcharajaने पुढाकार घेतला. गणपतींमुळे फक्त पर्यावरण दूषित होतंय का किंवा त्यांच्याचमुळे समुद्र दूषित होतंय का, असं नाहीये.
असं
तर चार साडेचार हजार मंडळांच्या समोर घरगुती गणपती हे लाखोने आहेत. म्हणजे आज त्याची जर संख्या तुम्ही काढली तर जवळजवळ अडीच ते तीन लाख गणपती आहेत जे घरगुती आहेत आणि त्यांचं विसर्जन होतंय, म्हणजे समुद्रात होतंय, आता तलावांमध्ये होतंय, कृत्रिम तलावांमध्ये होतंय, म्हणजे ते पण आधी समुद्रामध्ये होतच होतं ना.
घरगुती आहे. बरोबर,
पण त्याचा क्वांटम जर आपण विचार केला ना तर तो खूप मोठा आहे.
खूप मोठं आहे.
म्हणजे मोठ्या गणपतींमुळेच हे होतंय असं नाहीये. तर सर्वात महत्वाचं काय आहे तर या छोट्या छोट्या घरगुती गणपतींना कन्व्हर्जन म्हणतो ना आपण, म्हणजे पीओपीच्या मूर्ती आणू नयेत, त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे आपली मातीची मूर्ती बसवा किंवा आता पेपरचा जो ट्रेंड आलाय पेपरच्या मूर्ती बसवा.
असं नाही. येस येस
आता हे पेपर किती इको फ्रेंडली आहे की किती नाही आहे हा मुद्दा नाहीये, पण आपण काही ना काहीतरी पीओपीला सोडून काहीतरी वर्कआउट करतोय हा खूप आनंदाचा गोष्ट आहे.
नाही
या सगळ्या गोष्टींना girgavcharaja मंडळातले सर्वच कार्यकर्ते म्हणजे मार्गदर्शन करत असतात. कसं आहे की या गोष्टीवर बोललं गेलं पाहिजे आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझी ही पूर्ण जी टीम आहे ही गिरगावच्या राजाचे जे कार्यकर्ते आहेत, मग तो मंडळावरती असू देत किंवा मंडळाच्या मंडळाच्या बरोबर काम करणार असू देत, पण या गोष्टीवर हक्काने बोललं जातं की आम्ही हे पर्यावरण पूरक करतो तर तुम्ही पण करू शकता.
बोललं गेलं पाहिजे. तर दादा मला एक गोष्ट सांगा, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करत होतात, पर्यावरण किंवा अजून ह्या सगळ्या गोष्टी, कायदेशीर बाबीचा तुम्ही कितपत ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात आणि ह्यामध्ये विरोध होत होता, विरोध किंवा अशा काही गोष्टी होत होत्या त्या?
बघा, मुळात इको फ्रेंडली ही जी बाब आहे ना, आम्हाला जेव्हापासून उत्सव समजायला लागलाय, म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस सालापासून सांगतोय तुम्हाला, म्हणजे आम्हाला आता अठ्ठ्याण्णव वर्ष आम्हाला उत्सव समजतोय, आमच्या मंडळाला उत्सव समजतोय, तर शाडू माती हे इको फ्रेंडली आहे हे जगमान्य आहे.
ओके,
त्यामुळे आम्हाला कधी अशा प्रकारच्या कुठल्याही रोषांना सामोरं जायचा काही प्रश्न आलाच नाही. राहिली गोष्ट प्रदूषण मंडळ या गोष्टींवर सगळं काम करते, मग ते केंद्र शासित असेल किंवा राज्य शासनाचं असेल तर ते हे काम करतंय. मग ते पीओपी वर काम करते, पेपरवर पण काम करते, शाडू मातीवर पण काम करते. प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रत्येकाचे वेगवेगळी मतं आहेत. काही जणांचं असंही म्हणणं आहे की शाडू माती ही पर्यावरणपूरक नाहीये असंही म्हटलं जातंय. पण बघा, मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की निसर्गातून निसर्गामध्ये विलीन होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व इको फ्रेंडली आहेत असं आमचं म्हणणं आहे.
आणि जर एखादी गोष्ट विलीन होत असेल तर ती इको फ्रेंडली असू शकते ना. लाल माती हे इको फ्रेंडली आहे, आम्ही त्याप्रमाणे उत्सव करतोय. काहींचं पेपरच्या हिशोबाने आहे, ते पेपरचा गणपती करून उत्सव करतात. पण समाज प्रबोधन करणं हा जो मुख्य विषय या सगळ्या उत्सवातून होतोय ना, त्याच्यासाठी आपण हे सगळे काम करतो आणि सर्व मंडळ हेच करतो. बघा, आणि कसं आहे की इको फ्रेंडली इको फ्रेंडली जेव्हा आपण म्हणतो, जसा तुमचा प्रश्न होता की तुम्हाला असं काही मान्यता मिळाली का, हे मिळाली का, सरकारतर्फे असं काही किंवा प्रदूषण विभागातर्फे झालेलं नाही किंवा असं कुठलं खातं आहे की नाही हे आम्हाला तरी कुठल्या कार्यकर्त्यांना माहिती नाहीये. असेलही, पण आजपर्यंत आमच्यापर्यंत हे पोचलेलं नाहीये. पोचला पोचायला हवे होते, कारण का जर पंतप्रधान आमच्यापर्यंत पोचतायत तर ते पोचायला हवे होते. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की इको फ्रेंडली आहे हे ठामपणे आम्ही का सांगू शकतो, कारण का गेल्या वर्षी आम्ही जागतिक विक्रम केलाय सर्वात उंच आणि सर्वात भव्य इको फ्रेंडली ganeshutsav गणेश मूर्ती स्थापन करण्याचा. आणि जेव्हा जागतिक विक्रम जेव्हा आम्हाला मिळतोय याचाच अर्थ काय की त्यांच्याकडून सर्वेक्षण झालंय, त्यांनी ती पाहणी केली आणि त्यानंतरच आम्हाला सर्टिफिकेट दिले. तर त्यामुळे इको फ्रेंडली आहे आणि आम्ही आमच्या गोष्टीवर ठाम आहोत. ह्याच्यामध्ये मी बघा आता उत्सव साजरा करणं म्हणजे जसं मी म्हणालो की विलीन होणं आणि निसर्गातून निसर्गाला विलीन होणं, ह्याच्यामध्ये एक दुमत आहे. म्हणजे माझं किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं ते मान्य आहे. आज जो प्रकार चालू आहे ना की पीओपी आपण निदान म्हणजे विसर्जन केल्यानंतर दोन दिवसांनी बाहेर काढू शकतोय तर त्याचा काय हानी होत नाहीये, किंवा तुम्ही जेव्हा मातीचा गणपती जेव्हा विसर्जन करता तो मातीचा तिकडेच तो गाळ साचतो, मग ते माती विरघळतच नाहीये. मान्य आहे, शाडू माती ही पाण्यामध्ये विरघळत नाही, कारण शाडू माती हे पाण्याचं अंग नाहीये. जसं आपण मी जशी सुरुवात केलेली होती की तलावात बाजूने किंवा नदीच्या काठून ती माती आणून आपण त्याचं मूर्ती बनवायची आणि मग ती नदीमध्ये विसर्जन करायची, कारण का ती नदीची माती असल्यामुळे ती नदीमध्ये विसर्जन होत होती आणि ती एक म्हणजे एकरूप होत होती. शाडू माती कुठे असते माहिती आहे का? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या जेवढे आपण इको फ्रेंडली इको फ्रेंडली करतो किंवा शाडू माती शाडू माती करतो, शाडू माती बनते कुठे हे किती जणांना माहिती आहे? शाडू माती मुळात म्हणजे पृथ्वीच्या गाभ्यामध्ये ती माती सापडते, त्या मातीचं उत्खनन करायला लागतं, ती असते शाडू माती. जसं लाल माती हा प्रकार आहे तसा एक शाडू माती हा प्रकार आहे, चिकण माती हा वेगळा प्रकार आहे. तर आता आपण आपल्याकडे सगळ्यात जास्त मुंबईच्या बाजूला जी सगळ्यात सहज आहे ते गुजरातवरून ही माती येते, बरोबर? आता ती तिथून येते म्हणून ती आपल्या समुद्रामध्ये विसर्जन करणं किंवा मिश्रित होईल ह्याची शंभर टक्के गॅरंटी नाहीये, आणि हे मी तुम्हाला ओपनली सांगतोय. पण आम्हाला अभिमान या गोष्टीचा आहे की आमचा बाप्पा आम्ही घेऊन गेल्यानंतर अर्ध्या तासात त्याचं सुखरूप विसर्जन होतं.
आम्हाला त्याला विसर्जन करण्यासाठी कुठल्याही प्रकारची क्रेन लावावी लागत नाही, कुठल्याही प्रकारच्या ओढाताण करून दोऱ्या बांधून त्यांना पाडावं लागत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि जसं आपण म्हटलं की आम्ही गेले सत्त्याण्णव वर्ष किंवा हे अठ्ठ्याण्णव वर्ष आहे, सत्त्याण्णव वर्ष इको फ्रेंडली हाच विषय घेऊन, पर्यावरण हाच विषय घेऊन काम करतोय. तर येणाऱ्या काळामध्ये जसं मी आता म्हटलं की मातीचं विघटन त्या पाण्यामध्ये होत नाहीये, पण येणाऱ्या काळामध्ये तीच माती जी आमच्या बाप्पावर आत्ता लागते तीच माती समुद्रात गेल्यानंतर परत ती माती आम्ही आमच्याकडे घेऊन येऊन त्यातूनच परत गणपती कसा बनवायचा याच्यावर आम्ही नक्कीच कार्य करू.
तो संकल्प आहे.
आणि बघा, ही म्हणजे पंतप्रधानांनी एक जबाबदारी दिली आमच्या मंडळाला की पर्यावरणपूरक अजून किती चांगल्या पद्धतीने तुम्ही समाजापर्यंत घेऊन जाऊ शकता, तर त्याच्यातला हा प्रकार आहे.
तो कार्यकर्ता.
आज सकाळी सात वाजतापासून तयारी करतोय विसर्जनाची अनंत चतुर्दशीला, तो कार्यकर्ता दुसऱ्या दिवशी दुपारी पाच वाजता गेला, म्हणजे संध्याकाळी पाच वाजता रिटर्न येतोय. हे एवढ्या मेहनतीचं काम आहे. त्याच्यामुळे हे शाडूमातीचं गणपती एवढी मोठी मूर्ती करणं हे एवढं सोपं नसावं कदाचित. म्हणूनच आज सगळीकडून, सगळ्या मंडळांकडून असेल, संस्थांकडून असेल, राज्य शासनाकडून असेल किंवा केंद्र शासनाकडून असेल, हे असे आम्हाला एक कौतुकाची थाप मिळते. बस.
मंडळ फक्त पर्यावरण संदेश देत नाहीये, मंडळ काही अशा पण गोष्टी करतात आहे की खरं खरं म्हणजे पर्यावरणवादी जेवढी मंडळी आहेत त्यांना एकत्र घेऊन पण काम करतंय. तर ते काय काम करतंय ते आपण आता ऐकूया. पर्यावरणाच्या रिलेटेड काही जी मंडळी आहेत त्यांना पण एकत्र घेऊन कामं करतात. नेमकं एक्झॅक्ट काय काम करतात?
अ, ह्यावेळी जेव्हा आम्ही दो याआधी दोन वर्षाआधी जेव्हा शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली, तर त्या संदर्भात आम्ही एक देखावा सादर केलेला आमच्या मंडळा थ्रू की आपल्या शिवाजी राजे आपले जे रयतेचे राजे आहेत, तर त्यांचं जे वर्णन आहे हे वेगवेगळ्या, म्हणजे मला वाटतं जेवढ्या भाषा आपल्या शिवाजी महाराजांना अवगत होत्या, पोर्तुगीज, इंग्रजी, कातकरी, धनगरी अशा वेगवेगळ्या भाषांमधून जे आपले अ, शिवराज्याभिषेकाचे जे अ, शिलालेखवर जो टाक येतो त्याचं आम्ही डिस्क्रिप्शन दिलेलं की एक्झॅक्टली आपला शिवाजी महाराज आपले रयतेचे राजा होते, त्यांनी सगळ्या आपल्या जनतेला कशा आणि कशा प्रकारे प्रेम दिलं, त्यांना कशा प्रकारे अ, पुढे जाण्यासाठी त्यांना कसं मार्गदर्शन केलं. आणि जसा आपला राजा अ, चंद्र जसा कलेकलेने वाढतो तसंच आमच्या शिवाजी महाराजांचं लौकिक साम्राज्य हे कलेकलेने वाढून पूर्ण व्हावं असं ह्या प्रकारचा संदेश त्यातून आम्ही देण्याचा प्रयत्न केला होता. जशा भाषा होत्या त्या प्रकारचे देखावे देखील सादर केले होते मंडळा थ्रू. आणि तुम्ही म्हणाल जर गड संवर्धनाचं, तर त्या रिलेटेड होतं की एक पॉड पॉडकास्ट आम्ही केलेलं आणि जे अ, पर्यावरण म्हणजे अ, गड स- संवर्धनासाठी जे काही संस्था कार्यरत आहेत त्यांच्याबरोबर एक अ, मुलाखत घेऊन त्यांच्यावर डिस्कशन, त्यांची मत किंवा त्यांच्याकडनं काही सूचना ह्या सगळ्या ऐकून त्याचप्रकारे त्यांचा सत्कार करण्यात आला की ह्याबद्दल काही आम्हाला सूचना असतील की ज्या आम्ही आमच्या पुढील वर्षासाठी आमच्या मंडळासाठी युजफुल होतील, त्या त्यासाठी देखील आम्ही खूप कार्यक्रम केले होते.
किती सांस्कृतिकरित्या मंडळ ह्या सगळ्या गोष्टीकडे तर दहा दिवस प्रामाणिकपणे श्रद्धेने गणपती गणपती उत्सव साजरा करतोय. बोला दादा.
एकशे पस्तीस वर्ष मुंबईच्या गणेशोत्सवाला झाली, म्हणजे थोडी मागे पुढे असतील. सर्वात महत्वाचं म्हणजे काय की गिरगावने काय जपलं, तर गिरगावने पर्यावरणपूरक हा विषय नेहमीच जपला. मग त्यामध्ये पहिला गणेशोत्सव जो आहे तोही मातीची मूर्ती स्थापन करतो, किंवा आमच्याकडे एक कुडाळ देशकर एक म्हणून वाडी म्हणून आहे, तिथे फायबरची पहिली मूर्ती मुंबईत ती बसली. म्हणजे ती मूर्ती अशी वैशिष्ट्य आहे की ती मूर्ती वर्षभर तिकडेच असते. फक्त अनंत चतुर्दशीला त्यांची एक मिरवणूक निघून चौपाटीला जाऊन समुद्राचं पाणी पायावर लागतं आणि परत ती मूर्ती आहे त्या ठिकाणी येते.
येते.
अशी एक मूर्ती पण स्थापन झाली. जसं मी आता म्हटलं की पहिली लाल मातीची मूर्ती ती पण आता गिर गिरगावातच स्थापन झाली. तर पर्यावरण हा विषय तर नेहमी आपण जपलेला आहेच. राहिली गोष्ट संस्कृती, हा जो विषय आहे तर गिरगाव हे संस्कृतीचं माहेरघर आहे.
येस
मग तो गणेशोत्सव असू दे, नवरात्र उत्सव असू दे, दहीकला उत्सव असू दे, इथे होणारी होळीचा सण असू दे, किंवा मुंबईमधली सर्वात मोठी आता जी आपण गुढीपाडव्याची रॅली बघतोय तीही गिरगावातच आहे.
येस
तर संस्कृतीला घेऊन हा girgavkar नेहमीच म्हणजे कटिबद्ध राहिलेला आहे आणि त्याने म्हणजे समाजाला काय संदेश द्यायचा हे एक girgavkar म्हणून प्रत्येक गिरगावकरला हे नक्कीच कळतं की या वेळेला समाजाला कुठल्या माध्यमातून संदेश द्यायचा आहे आणि त्यासाठी नेहमीच आपण काम करत आलो. चालू होणार कमर्शियलायझेशन मला वाटत नाही की या गिरगाव सारख्या परिसरामध्ये कमर्शियलायझेशन होईल. हा, आता लाईन लागायला लागली आहे. बघा आता कसं आहे की तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून वगैरे आता ह्या girgavcharaja girgavcharaja हे आता भरपूर जणांना समजतंय. girgavcharaja हे नाव आम्हाला महाराष्ट्र टाइम्सने दिलेलं एकोणीसशे ब्याऐंशी ना, एकोणीसशे ब्याऐंशी ला.
एकोणीसशे ब्याऐंशी ला
म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की एकोणीसशे ब्याऐंशीच्या आधी आमची मूर्ती लहान होती. एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिल्यांदा आमचे जे दिवंगत खजिनदार आहेत रामचंद्र तेंडुलकर, ते आता नाही आहेत आपल्यात, त्यांनी ही गिरगावच्या राजाची मूर्ती मोठी केली. आणि म्हणजे मातीची मूर्ती मोठी होणं हा तर त्यावेळेचा हा पहिलाच पहिलाच इन्सिडन्स होता, पहिलंच असं मंडळ की मातीची मूर्ती मोठी केली. तर त्यावेळेचे जे कोण संपादक होते महाराष्ट्र टाइम्सचे, Times of India, Times of इंडियाचे, टाइम्स ऑफ इंडियाचे, म्हणजे महाराष्ट्र टाइम्स, टाइम्स ऑफ इंडिया एकच आहे, टाइम्स ऑफ इंडियाचे, त्यांनी अरे हा तर राजा गिरगावचा, आणि त्यानंतर मग ते girgavcharaja हे नाव, म्हणजे हे girgavcharaja नाव सुद्धा आम्ही घेतलेलं नाहीये, हे पण असं भक्तांनीच दिलेलं आहे.
टाइम्स ऑफ गिरगावचा राजा. अठ्ठ्याण्णव वर्षापासून ते आतापर्यंतची परंपरा जपणारे हे मंडळ आज अचानक तो एक फोन येतो आणि एक म्हणतात ना की एक ती पोच पावती आज अख्ख्या भारतवर्षाला नव्हे तर या जगभरात ते सगळ्या गोष्टी होणार आहेत, ते घडणार आहेत. पण ह्या कार्यकर्त्यांनी कधीच विचार नव्हता केला. फक्त एकच होता की तो प्रामाणिकपणा, त्याच्यावरती जुन्या लोकांनी जो आपला सण उत्सव टिकून ठेवला आहे त्याच्या तेच आपण फक्त पुढे घेऊन जात जाणं, हेच सगळं त्याचंच फळ आपण म्हणू शकतो या सगळ्या गोष्टीला. तर मी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, त्यांनी मला वेळ दिल्याबद्दल. मी त्यांची मुलाखत घेतोय आणि खरोखर हे आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांना एक अभिमान वाटणारी गोष्ट आहे. धन्यवाद.